Jay Jay raghuveer Samantha, Shriram Samarth. सर्व राम भक्तांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे श्री रामदास स्वामी जयंतीच्याही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीराम समर्थ. पहा, संपूर्ण भारत देशामध्ये रामनवमी ही अतिशय आनंदाने हर्षाने साजरी केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यापासूनच आपले नववर्ष हे चालू होते. पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. या महिन्यातील हा पहिला सण असतो. याच दिवसापासून चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होते. तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी म्हणजेच नवव्या दिवशी रामनवमी ही साजरी केली जाते. यावेळेस रामनवमी ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी साजरी करण्यात येणार आहे. भगवंत प्रभू रामांचा जन्म उत्सव या दिवशी भक्त लोक अतिशय मोठ्या आनंदाने आणि उत्साहात साजरा करतात. संपूर्ण देशभरात रामनवमी ही मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. प्रभू रामांचा जन्मोत्सव म्हणजेच ही रामनवमी. आपल्या हिंदू धर्मामध्ये या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या गावी, ज्या ज्या शहरामध्ये राम मंदिरे असतील त्या ठिकाणी संपूर्ण भाविक रामनवमीच्या दिवशी प्रभू रामांची विधिवत अशी पूजा करतात. आणि प्रभू रामांचा जन्मोत्सव असल्यामुळे प्रभू रामांना पाळण्यामध्ये झुलवले जाते. रामनवमीला संपूर्ण मंदिरांमध्ये पुष्पगुच्छांनी, हार तुऱ्यांनी अतिशय सुंदर अशी सजावट केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी महाप्रसादाचे आयोजनसुद्धा केलेले असते. काही काही ठिकाणी तर रामनवमीचा सण साजरा करत करत प्रभू रामांची मिरवणूक देखील काढली जाते. अनेक लहान थोर मंडळी रामनवमीच्या दिवशी अखंड नामस्मरण करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशीचा योगायोग पहा की श्री समर्थ म्हणजे श्री रामदास स्वामी यांचीही जयंती या चैत्र महिन्यात रामनवमीला साजरी केली जाते. ramdas swami हे प्रभू राम आणि पवनपुत्र हनुमान, हनुमान स्वारी यांचे असीम असे भक्त होते आणि अगदी लहान वयापासूनच त्यांचं अध्यात्माकडं पाऊल हे वळालेलं होतं. पहा, या जगामध्ये हर हुन्नरी लोक वेगवेगळ्या वस्तूंमधून किंवा फुलांमधून अत्तरे काढतात, कोणी मोगरा, कोणी जाईजुईतून किंवा कोणी गुलाबातून अत्तर हे काढत असतात. ही गोष्टी ही जी गोष्ट आहे ती अतिशय सोपी आहे, पण अक्षरशः मातीतून अत्तर काढणारे जे लोक असतात त्यांची मात्र फार कमाल असते. असे लोक अतिशय कुशल आणि कमालीचे असतात. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ श्री रामदास स्वामी हे मातीतून अत्तर काढणाऱ्यांपैकी एक होते. हे ज्याप्रमाणे खरंय त्याचप्रमाणे सर्व संत सारख्याच योग्यतेचे असतात हे सुद्धा जरी खरं असलं, पण मातीतून अत्तर काढणारा म्हणजेच प्रपंचामध्ये परमार्थ करायला शिकवणारा कोणी असेल तर ते फक्त समर्थच होत. पहा, आपल्याला माहीत आहे की समर्थांनी विषयांना खरोखर ओळखलेलं होतं. नुसता सावधान हा शब्द ऐकून समर्थ खरोखरच सावध झाले होते आणि लग्नाच्या मंडपातून त्यांनी धूम ठोकली, पळून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शिष्याला समर्थांनी सांगितलं होतं की अरे माझा दाता राम आहे, हेच उपासनेचे तेज होय. आपल्या ठिकाणीही उपासनेचे तेज असायला पाहिजे. समर्थांनी स्वतः प्रपंच न करता प्रपंची लोकांना कधीही तुच्छ केलं नाही, कधीही वेगळं मानलं नाही. परंतु प्रपंचात सुख मिळणार नाही हे सांगितल्याशिवाय ते राहिलेले नाहीत. प्रपंचिकांना त्यांनी प्रपंचामध्ये राहून परमार्थ कसा करायचा हे अतिशय सुरेख आणि सुंदर अशा रीतीनं दासबोध ग्रंथ तयार करून दासबोध ग्रंथाद्वारे सर्वांना पटवून दिलं, सांगितलं आहे. समर्थ हे प्रभू रामांचे उपासक होते. उपासना करीत करीत उपासना चालवीत असताना जगण्यासाठी म्हणून भिक्षा मागायला हरकत नाही, पण दुसऱ्या कशासाठी भिक्षा मागणे हे पाप आहे. नुसती भिक्षा मागणे हे काही समर्थांचे ध्येय नव्हते, हे आपण सर्वांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शिष्य झाला तरी समर्थांनी आपली लंगोटी टाकली नाही, हे खरं वैराग्य आहे आणि हेच वैराग्य आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणूनच ते समर्थ पदवीला पोहोचले हे लक्षात ठेवा. स्वतःचा जीव धोक्यात घालून मिळवलेले राज्य आपल्या गुरूंच्या झोळीत टाकणारा शिष्य धन्य आहे आणि अनायासाने चालून आलेले एवढे मोठे राज्य निरासक्तीने परत करणारा गुरु त्याहून धन्य आहे, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. समाजातल्या ज्या वर्गाला परमार्थाच्या शिकवणीची जरुरी आहे तिथे जाऊन त्याला अनुरूप अशी शिकवण देणे हेच प्रत्येक संतांचं काम असतं.
काही संत एकांतिक वृत्तीचे असतात तर काही संत समतोल वृत्तीचे असतात. समर्थांसारखे समतोल वृत्तीचे संत प्रापंचिकांना, आपल्यासारख्यांना जास्त उपयोगी ठरतात आणि त्यांचा पिढ्यानपिढ्या आणि जन्मोजन्मी युगानुयुगे उपयोग होत असतो. समर्थांच्या काळी लोकांची भगवंताबद्दलची बुद्धी कायम होती, फक्त परिस्थितीमुळे त्यांना बाहेर तसं वागता येत नव्हतं. पण आज ती बुद्धीच नाहीशी होत चाललेली आहे. हा काळ जास्त कठीण आहे. इथं सूक्ष्मामध्ये बिघाड झाला आहे, म्हणून राम नाम हे सध्या फार परिणामकारक ठरणारे आहे, कारण ते फार सूक्ष्म आहे. समर्थांनी दासबोध लिहिला, त्यात आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका घेऊन त्यांनी त्यांची उत्तरे दिली आहेत. खरोखर दासबोधासारखा ग्रंथ मिळणे कठीण आहे. जो दास होतो त्यालाच त्याचा बोध होतो. जो भगवंताचा दास झाला त्याचे जन्माचे कल्याण दासबोध करील. हे सर्वांनी, सर्व दासांनी, श्रीदासांनी, दास भक्तांनी, सर्व साधकांनी लक्षात, पक्क लक्षात ठेवलं पाहिजे. आपणच काय किंवा परमार्थिकांनीच काय, पण प्रत्येकाने तो वाचावा आणि त्याप्रमाणे मनाला बोध द्यावा. समर्थांना आपले हित कशात आहे ते कळले आणि त्यांनी ते जगाला सांगितले. ज्याला जे झेपण्यासारखे आहे तेच त्यांनी सांगितले. प्रपंच मोडका ठेवा असे त्यांनी अजिबात सांगितलेले नाही. त्यांनी प्रपंच करत करत परमार्थ करा, पण परमार्थ अवश्य करा, हा सार दासबोधात सांगितलेला आहे. परमार्थ कसा करायचा आणि प्रपंच मोडका न ठेवता कसा करायचा हे समर्थांनी आपल्याला सांगितलेले आहे. आणि तू ज्या मार्गाने तो करतोस त्या मार्गाने तो नेटका प्रपंच, नेटका परमार्थ होणार नाही हे त्यांनी पटवून दिलेलं आहे. समर्थांना प्रभू रामांची मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष रामच आहे असं वाटायचं. प्रभू राम देखील अशाच लोकांना स्वतः स्वतः होऊन अनुग्रह देतात. समर्थांसारखे संत स्वतः कधीच उद्धरलेले असतात. केवळ जगाचा उद्धार करण्यासाठी असे संत जन्माला येतात. अशा संतांनी सांगितलेल्या नामाची कास धरल्यामुळंच आपण त्यांचे उत्तरायी होऊ. सहा एप्रिलला सहा तारखेला रविवारी रामनवमी आहे आणि आपण ती अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतो किंवा आपण ती साजरी करणारच. रामनवमीला रामनवमी या दिवशी प्रभू रामांचा जन्म झाला, पण आपल्या मनात या दिवशी असे काही प्रश्न निर्माण होतात का की आता पुढच्या राम जन्मापर्यंत आपला हा आनंद टिकेल असं आपल्याला मनापासून वाटतं का? आपली भीती, काळजी, तळमळ दूर झाली का? जर झाली नसेल तर तर हा राम जन्माचा आनंद, उत्साह त्या दिवसापुरताच आहे असं म्हणायला पाहिजे. मग आपण राम जन्म महिनाभर जरी साजरे करत राहिलो तरी त्याचा काय उपयोग? खऱ्या अर्थानं जर आपण रामजन्म साजरा केला नाही तर त्यामुळे मिळणारा आनंद कायम कसा राहील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आजकाल आपण पाहतो की आपण सर्वजण जल्लोष साजरा करतो, ढोल, ताशा, नगारे, डी जे डी जे वाजवून आपण वाजंत्री लावून हा जल्लोष तयार करत असतो. पण व्यावहारिकदृष्ट्या साजऱ्या केलेल्या इतर उत्सव समारंभांचा आनंद जसा तेवढा पुरताच टिकतो, त्याचप्रमाणे जर राम जन्माच्याही उत्सवाचा आनंद राहिला तर आपल्या पदरात काय पडेल आणि काय पडणार? उत्सवाकरता केलेली खटपट आणि दगदग इतकेच पडेल ना. एक गोष्ट लक्षात ठेवा की भगवंताला त्याच्या उत्सवाची जरुरी नसते. म्हणूनच समर्थ सांगतात किंवा सद्गुरू सांगतात की राम जन्माचा उत्सव साजरा करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ती म्हणजे तो व्यावहारिकदृष्ट्या साजरा करू नये, तर श्रीमंतांप्रमाणे गरिबांना, लहानांना त्याचप्रमाणे मोठ्यांना तो साजरा करताना आपलेपणा वाटेल, आपुलकी वाटेल. तसेच किंवा त्या योगाने राम नामांचे प्रेम उत्पन्न होईल, राम नामात प्रेम वाढेल, भक्तिभाव वाढेल आणि आपापसात प्रेमभाव निर्माण होईल. अशा रीतीनं, अशा पद्धतीनं उत्सव साजरा करावा.
प्रत्येक माणसाला आचरणात आणता येईल असेच प्रभू रामांचे चरित्र आहे. सुष्टांचे रक्षण करणे हाच खरा धर्म होय आणि त्यासाठीच भगवंतांनी अवतार घेतला, हे तत्व आपण समजून घेतले पाहिजे. आपला राम हा देवघरात किंवा मंदिरात नसून प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येकाच्या मनात आहे, हे सर्वांनी जाणून त्याचप्रमाणे व्यवहारात वर्तन ठेवले तरच राम जन्म साजरा करण्याचा खरा उपयोग झाला असे म्हणता येईल. परंतु आपले कसे होते आपण पहा, आपल्याला डोळे असून प्रकाश दिसू शकत नाही, कारण त्यावर विकारांचा पडदा पडलेला असतो, पडदा आड येतो, डोळ्यांवर दृष्टी कमी करणारे आच्छादन येते आणि डॉक्टर ते ऑपरेशन करून दूर करतात. परंतु ज्याप्रमाणे ऑपरेशन झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलेले औषध, पथ्यपाणी वगैरे चालू ठेवायला लागते, त्याचप्रमाणे नीतिधर्माचे आचरण हे चालू ठेवून साधू संतांनी सांगितलेले नाम अत्यंत आवडीने घेणे जरुरीचे असते, हे लक्षात ठेवा. प्रभू राम जन्माच्या निमित्ताने तुम्ही आपल्या अंतःकरणात पेरलेल्या नामरूपी बीजाची वाढ कशी होईल या गोष्टीकडे लक्ष द्या. प्रत्येक वर्षाच्या राम जन्माबरोबर राम नामाच्या प्रेमाची वाढ होऊन त्यामुळे मिळणाऱ्या आनंदात अधिकाधिक भर पडावी, हेच राम जन्माच्या उत्साहाचे खरे फळ होय. राम करता आहे ही भावना मनामध्ये दृढ होऊन मन राम नामात जास्तीत जास्त रमणे हीच राम जन्म साजरा करण्याची किंवा राम जन्म साजरा केलेल्याची फलश्रुती आहे, फलश्रुती होय, हे लक्षात ठेवा. पहा, प्रभू राम चरित्र हे सर्वांग सुंदर आहे. प्रभू रामाने पितृआज्ञा पाळली आणि सर्व वैभव आणि सुख यांचा त्याग करून वनवास पत्करला. त्या या त्यांच्या थोर कृत्याचा आपण वारंवार विचार करावा. केवढा हा त्याग, किती हा संयम, किती असामान्य पितृभक्ती, किती नम्रता, काय निर्लोभता, काय कर्तव्यनिष्ठा, या प्रत्येक गुणांचा विचार आपण सर्वांनी बारकाईनं करावा आणि आपण तसे वागण्याचा प्रयत्न करावा. कोणी म्हणतील की प्रभू रामांचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ वेगळा आहे, पण तसे नाही आहे. प्रभू राम ज्या मार्गाने गेले तो मार्ग आजही अनुकरणात येण्यासारखा नाही का, याचा प्रत्येकाने विचार करायचा आहे. मातृपितृभक्ती, एक पत्नीव्रत, बंधुप्रेम, सहिष्णुता, निर्लोभत्व, अत्यंत प्रेमळपणा, शौर्य, एवढ्या एवढंच काय, एवढ्या सर्व गोष्टी आजही आदर्शभूत नाही आहेत का? सत्यनिष्ठा आजही मान्य आणि स्तुत्य नाही आहे का? काळ वेगळा असला तरी नीतितत्वे सर्व काळी अबाधितच असतात. म्हणूनच रामचरित्र सर्व काळी आणि सर्व युगे आदरणीय आणि पूजनीय आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. रामचरित्रात महत्त्वाचा भाग भक्तांच्या चरित्राचा आहे. म्हणून भरत आणि प्रभू राम यांच्यातील काळ, यांच्यातील बंधुप्रेम, यांच्या चरित्राचा अभ्यास केला पाहिजे. रामायणात भरताची भक्ती अपूर्व आहे. प्रभू रामांजवळ भरताने पादुका मागून घेतल्या. त्या पादुकांना साक्ष ठेवून भरताने अकर्तेपणाने चौदा वर्षे राज्य केले. तसे आपण जर प्रपंचात वागलो तर किती आनंद होईल. राज्यपदात खरे समाधान असते तर भरताने त्याचा त्याग केला नसता, पण त्याने राज्यपदाचा त्याग करून तो रामपदी रत झाला. हेच त्याचे वैशिष्ट्य आहे. भरताचा प्रपंच म्हणजे त्याचा राज्यशकट. राम पादुकांना वंदन करावे, प्रत्येक गोष्ट त्यांना निवेदन करावी आणि राम स्मरण करून मग ती करावी. कोणताही निर्णय प्रभू रामांच्या पादुकांना वंदन करून, त्यांचे स्मरण करून मग तो घ्यावा, असा त्याने राज्यशकट हाकला. तसेच आपणही प्रपंच राम स्मरणपूर्वक करावा, रामाला साक्षी करून, साक्षी ठेवून करावा. आपला प्रपंच निश्चितच सुखाचा होईल. पहा, हा संसार, हे जग, हे माता पिता, जाया, पुत्र, घरदार, मित्र, सवंगडी हे सर्व माझे नसून प्रभू रामांचे आहेत असा भाव ठेवावा. पुत्र कलत्र माझे असे म्हणतो आपण, म्हणत असतो, पण खरोखर माझे असते तर त्यांच्यावर सत्ता गाजवता आली असती की नाही, पण तसे करता येत नाही. म्हणून हे सर्व भगवंताचे आहे हे आपण मनामध्ये पक्के समजावे. लक्ष्मणापेक्षाही भरताचे चरित्र प्रापंचिकाला जास्त आदर्श रूप आहे. चौदा वर्षपर्यंत जर भरतासारखी भक्ती घडेल तर प्रभू राम खास आपल्याला भेटेल. प्रपंच परमात्म्याचा आहे असे समजून केला तर तो कधीही बाधणार नाही. जे जे घडते ते ते भगवंताच्या इच्छेने घडते ही भावना करणे ही परमार्थातली पहिली पायरी होय. आपल्याला झोपेतून हात धरून कोणी उठवले तरी ते भगवंताच्या इच्छेनेच घडले असेल असे वाटले पाहिजे. ही भावना इतक्यापर्यंत तयार झाली पाहिजे हे लक्षात ठेवा. एक भगवंताचे नाम घट्ट धरावे, त्यामध्ये अति उत्कटता ठेवून एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे. मी नाम घेतो हे देखील विसरून जावे. हाच खरा परमार्थ होय. प्रभू रामांना अगदी विनवणी करून विनवणी करून सांगा की रामा, आता मी तुझा झालो, यापुढे जे काही होईल ते तुझीच इच्छा समजून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन. तू मला आपला म्हणावं, तू मला आपला म्हण. पहा, प्रभू राम दयाळू आहेत. त्यांनी काहीही केले तरी ते दयाच आहे. आत बाहेर दयाच दया, दया मूर्तीच आहेत ते. त्यांचा क्रोधही दयारूपच आहे. प्रभू रामाने शत्रूला मारले पण मरणात सुद्धा त्या शत्रूचा उद्धार केला. प्रभू रामाचा कोपही कल्याणकारकच आहे. म्हणूनच हे रामचरित्र खूप गोड आहे, हे सर्वांनी ध्यानात ठेवले पाहिजे. प्रभू रामांचा ध्यास लागला पाहिजे. राजा दशरथाला प्रभू रामांचा विरह झाला. राम राम म्हणत त्यांनी प्राण दिला, त्यांचा प्राण गेला आणि त्यांना सद्गती मिळाली. जटायूला मोठा आनंद झाला की त्याने मरतेवेळी प्रभू रामांचे दर्शन घेतले आणि त्याला दर्शन झाले आणि प्रभू रामांना पाहत पाहत राम राम म्हणत म्हणत तो मरण पावला, प्राणोत्क्रमण झाला. मारीचाला रावण म्हणाला, सुवर्णमृग हो आणि कपटाने राम लक्ष्मणांना सीतेपासून दूर ने, मग मी त्या ठिकाणी येऊन सीतेचे हरण करीन. मारीच प्रथम सर्वप्रथम तो कबूल होईना. मग रावण म्हणाला, तू जर माझे ऐकले नाहीस तर मी तुला ठार मारीन. मारीच मनात म्हणाला, या क्रूर राक्षसाच्या रावणाच्या हातून मरण्यापेक्षा प्रभू रामांच्याच हातून मेलेले काय वाईट. प्रभू राम म्हणजे स्वतः परमतत्व परमात्मा, त्यांच्या हातून आपल्याला मरण आलं तर ह्याच्यासारखं भाग्याचं कोणतं दुसरं मरण नाही. आणि राम रूप पाहत पाहतच त्याने सुद्धा प्राण सोडला. त्यालाही प्रभू रामांनी आत्मस्वरूपात मिळवले. आणि रावणाच्या बाबतीतही असेच घडले. मंदोदरी, रावणाची पत्नी मंदोदरी म्हणत होती, वारंवार समजावून सांगत होती की महाराज, तुम्ही खूप मोठा महान असा अपराध केलात, तुम्ही प्रभू रामाची सीता त्यांना परत देऊन टाका. आणि वारंवार केलेल्या उपदेशाने तसेच सततच्या विनवण्यांनी रावणाचे रावणाचे मन अतिशय विचलित झाले आणि त्याच्या मनात सात्विक असा भाव उत्पन्न झाला आणि त्याला सुद्धा मनोमन वाटू लागले की सीता माऊलीला परत प्रभू रामांना देऊन टाकावे. इतक्यात नारद मुनी हजर झाले आणि ते म्हणाले, अरे तू सीतेला सोडू नकोस, तिला सोडलेस तर प्रभू रामांच्या हातून मरण्याचे भाग्य तुला मिळणार नाही. म्हणूनच रावणाने प्रभू रामांच्या हातून मृत्यू पत्करला आणि प्रभू रामांच्या देखत समोरच स्वतःचा प्राण सोडला. प्रभू रामांची सर्वच कृती गोड, आकृती गोड, मग त्यांच्या नामात किती गोडी असली पाहिजे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण आपल्या अंतरात थोडा तरी सद्भाव, विश्वास पाहिजे. अंतरी थोडे तरी नाम प्रेम असावे, ते असले पाहिजे, जपले पाहिजे. मग नामस्मरणात फार आनंद येईल. आपल्यामध्ये प्रेम नाही असे आपल्याला वाटते, पण प्रेम नाही कसे? प्रेम आहे, पण ते आपणच प्रपंचात लावून दिलेले आहे. तेच जर राम नामात लावायचे झाले तर ते अवश्य लावावे. त्यासाठीच रामचरित्र ऐकावे. आपल्याला जुळणारे, आपल्याला जमणारे असे रामचरित्र आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, की प्रापंचिकाला ते आदर्श रूप आहे, म्हणून त्यांचेच अखंड स्मरण करावे. आपण प्रभू रामांना अनन्य शरण जाऊया, मग ते सर्व अडचणी दूर करतील. राम आपल्याला बोलवतो आहे, पण आपणच काम पुष्कळ असल्यामुळे जाऊ इच्छित नाही, हेच खरे. पण त्या प्रभू रामांना, त्या परमतत्वाला आणि परमात्म्याला प्रत्येकाने शरण जावे, हीच प्रभूचरणी प्रार्थना. आणि शेवटी सर्वांना रामनवमीच्या आणि श्री रामदास स्वामी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Jay Jay raghuveer Samantha.